NAGPUR कारागृहात कैद्यांच्या टोळी युद्धात चार जण किरकोळ जखमी, सात जणांवर धंतोली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. NAGPUR कारागृहात कैद्यांच्या टोळी युद्धात चार जण किरकोळ जखमी झालेत. या प्रकरणी धंतोली पोलिसात सात जणांवर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. एका कैद्याच्या प्रेयसीबद्दल अपशब्द वापरल्याने दोन गटात राडा झाला. या वादात कारागृहातील टीव्ही संच आणि इतर साहित्यांची तोडफोड करण्यात आली. या तीन ते चार जणांना किरकोळ दुखापत झाली आहे. त्यांच्यावर कारागृहातच उपचार केले आहेत. विविध गुन्ह्यात अटकेत असलेले हे सर्व कैदी असून राडा केल्यानं सात जणांवर धंतोली पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक विनायक कोळी यांनी दिली आहे. Apala Vidarbha live bureau report, Nagpur.
तर एकंदरीत काय सांगाल, काल सेंट्रल जेलमध्ये जी घटना घडली आहे त्याच्या विरोधात आपण गुन्हा दाखल केलेला आहे, काय पूर्ण प्रकरण?
अ, काल सकाळी सेंट्रल जेलमध्ये दोन गटात मारामारी झाली. अ, त्यामध्ये अ, एकाला एक जण जखमी आहे. जेल प्रशासना अ, जेल प्रशासनाने आमच्याकडे दिलेल्या तक्रारीनुसार आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये एकूण सात आरोपींवरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचा तपास सध्या सुरू आहे.
कशावरून हा वाद झाला होता, एकंदरीत काय माहिती आपल्याला?
अ, दोन दिवसापूर्वी त्यांच्यामध्ये काहीतरी अ, शाब्दिक वादावादी झाली होती. हेच कारण आज सकाळी झालेल्या भांडणाचे आहे.
एकंदरीत किती आरोपी आहेत सर याच्यामध्ये, संपूर्ण याच्यामध्ये किती गुटामध्ये भांडण झालेलं आहे?
अ, दोन गटामध्ये भांडण झालेलं आहे. एकूण सात आरोपींवरती आम्ही कारवाई केली करीत आहोत. तपास सुरू आहे.